नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
तिथं लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा आहे. ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायचं, मारामारी करायचं. आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला याचं दुःख होते. आम्ही कधी आमदार असताना असं दंगा केलेला आहे, त्यामुळे आमच्या जतची अब्रू गेली ना महाराष्ट्रामध्ये. आयत्या कार्य झालेल्या कामाच्या याचं श्रेय घ्यायचं ही पद्धत गोपीचंदनी बंद करायला पाहिजे. आयत्या पिठावर रेघोटे असा आपल्या मरा मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद कर म्हणून.
विधानसभा परिसरात झालेल्या हाणामारीमुळे जत तालुक्याची अब्रू महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. जतची विकास कामे सोडून भलत्याच कामामध्ये आमदार व्यस्त आहेत. पूर्वी झालेल्या कामाचे उद्घाटन करून श्रेय घेण्याचा आमदार गोपीचंद पडळकर यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी आयत्या पिठावर रेघोट्या ओढण्याचे काम बंद करावे व जत तालुक्याच्या विकासाकडे लक्ष द्यावे, अशी टीका माजी आमदार विलासराव जगताप यांनी केली. जत तालुक्यातील जाडरबोबलाद येथे गजानन शिक्षण संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिर प्रसंगी माजी आमदार विलासराव जगताप उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदचे माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य ईश्वरप्पा रवी पाटील, मानतेश पाटील, संग्राम जगताप, कामांना बंडगर यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. पाहूया यावेळी विलासराव जगताप काय म्हणाले ते.
अजून एक फॅट निघाले मला वाटतं उद्या का परवा दिवशी, परवा दिवशी गोपीचंद पडळकर आणि तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे इथं उद्घाटन येणार आहे. जवळजवळ पाच सहा कार्यक्रम त्यांनी उद्घाटनाला गोपीचंद पडळकरांनी घेतले. मला एकच विचारायचं आहे या गोपीचंद पडळकर आमदाराला, त्याने यातलं एकही काम तरी मंजूर करणार? पाच सहा कामं त्यांनी उद्घाटनचे केले. काही कामं आमच्या काळातले आहेत, काही कामं विक्रमदादाच्या काळातले आहेत. ह्याच्या काळातलं ह्यातलं एकही काम नाही एवढं लक्षात ठेवा. पण तो उद्घाटन करायचं, लोकांमध्ये स्टंट मारायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय, संघ एक पाच सहा गाड्या असते तिथं पुढं बसवायचं आणि गोपीचंद बोलायला लागला की त्यांनीच टाळ्या वाजवायचं. आणि कुठली माणसं त्याच्या कार्यक्रम नसते तर येताना माणसं भरून आणायची, जाताना माणसं भरून यायची. काय केलं परवा याच्यात त्यांनी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते, काय केलं तिथं दंगामारी मारली आणि त्यात आपल्या गुरुचा एक माणूस एवढं लक्षात ठेवा. अरे आमच्या तालुक्याची अब्रू जाते ना. या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ सात ते आठ आमदार आमच्यासारखे निवडून गेले, पण एकही आमदार तिथे जाऊन दंगामस्ती मारामारी केलेली लक्षात ठेवा. ते कशाला आहे सभागृह, आपलं विधानसभेचं सभागृह भांडण मारामारी करण्यासाठी नाही, तिथे लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा आहे. ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायचं, मारामारी करायचं. आणि जतचा आमदार म्हणून आम्हाला याचं दुःख होते.
आम्ही कधी आमदार असताना असं दंगा केलेला नाही. त्यामुळे आमच्या जतची अब्रू गेली ना महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये जतचा आमदार हा भांडखोर आहे, विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये याचा जास्त इंटरेस्ट आहे. ही एक प्रतिमा जत तालुक्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं, विक्रमदादांनी केलेली कामं, तमणगाव आता इथल्या ज्या रुळाचं सांगतो तुम्हाला, ही जागा कोणी दिली, त्याचा प्रयत्न कोण केला, कुणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समिती समिती असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं, याचा गावकऱ्यांनी विचार करावा. आयत्या कार्य झालेल्या कामाच्या श्रेय घ्यायचं ही पद्धत गोपीचंदनी बंद करायला पाहिजे. आयत्या पिठावर रेगोटे असा आपल्या मरा मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद कर म्हणून तू काहीतरी कामं करून आणणार. आणि विधानसभेमध्ये जत तालुक्याची काय गरज आहे हे तू काम केलं पाहिजे ना. आता म्हैसाळ योजनेचं काम चालू आहे, त्याचं उद्घाटन आहे, त्या नगरपालिकेचं उद्घाटन आहे, हे काम का आता मंजूर झालंय? तू झालाय पाच सहा महिने झाला आता झालंय. हे अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केल्यामुळं ही जी सगळी कामं आली पेपरला, ही आमच्या किंवा विक्रमदादाच्या कार्यक्रम झालेत, हे आपण लक्षात ठेवा. फक्त श्रेय घेण्यापेक्षा नवीन कामं मंजूर करून आणावी, चांगली कामं, आणि त्याचं श्रेय घ्यायला आमचं काही म्हणणं नाही. हे श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे, असं खोटं श्रेय त्यांनी घेऊ नये, स्वतः कामं करावीत आणि मग उद्घाटनचा कार्यक्रम करावा. आम्ही मध्यंतरी ह्या राज्याचे आरोग्यमंत्री आमचे मित्र आहेत प्रकाश आंबेडकर, मी परवा दिवशीच प्रकाश आंबेडकरशी फोन करून सांगितलं ते पीएचसीचं इथं उद्घाटन करायचं आहे, तुम्ही या सांगितलं. त्यांनी यायचं कबूल केलं आणि आम्ही म्हणत आम्ही चंद्रकांत दादाला बोलवतो, तुम्हाला बोलवतो, त्यांनी यायचं कबूल केलं. हे व्हायच्या आत त्यांनी गडबड केल्या गोपीचंद पडळकरने आणि उद्घाटनचा घाट घातलाय. हे तुम्ही विचार करायची गरज आहे. आम्ही एवढं सांगतोय, त्यांनी स्वतः कार्य कामं करावीत. उमदीला सांगितलं की ते दोन हजार का चार हजार रोजगारांना आम्ही रोजगार देऊ, एम I D C करू बोलला, त्याचं का बोलत नाही त्याचं? आणखी ते तुमच्या लकडेवाडीला सूत गिरण्या करू म्हणला, त्याच्याबद्दल काय बोलत नाही? तू जे गावगाव सांगितलंय ना त्याचं काम करून आण ना, ते काम करायचं आहे. आम्ही केलेल्या कामाचं उद्घाटन करून प्रसिद्धीचा स्टंट करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या बीजेपीच्या राज्यामध्ये दहा वर्षामध्ये जेवढा जातीवाद झाला तेवढा ह्याच्यापूर्वी कधी झालेला नाही, लक्षात ठेवा. माणसं फोडायचं काम केलं त्याने. पूर्वी कसं आहे, एखादा माणूस फोडत होतो, हे बहादर आले बीजेपीचे, लोकांना भीती दाखवते, पक्ष त्या पक्षच फोडतेत आणि स्वतः सत्तेवर राहते. काय आताच्या मंत्र्याची कारकीर्द तुम्ही बघता येतं.